नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या भागात आपण बघणार आहोत एक किलो भाजणीची चकली. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला सगळ्या पदार्थांचं प्रमाण कळेल. बघा, चकली अगदी खुसखुशीत आणि सुंदर झाली आहे. चकली अजून गरम आहे तरीसुद्धा तुम्ही नळी बघू शकताय. थंड झाल्यानंतर अगदी पोकळ आणि नळीदार होते. बघा, प्रत्येक तुकड्याची नळी तुम्ही चेक करू शकता. अतिशय खुसखुशीत आणि खमंग चकली बनते. अगदी करेक्ट तुम्ही व्यावसायिक प्रमाण बघू शकता या व्हिडिओमध्ये. सुंदर बनलेली आहे चकली. बघा, अगदी पोकळ आणि नळीदार. तेल अजिबात राहत नाही किंवा तळताना तुकडेसुद्धा पडत नाहीत. त्यासाठी आपण करेक्ट रेशो बघणार आहोत आणि सगळ्या बारीक सारीक सूचना व्यवस्थित जर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला सुद्धा अशीच चकली जमणार आहे. एक किलो भाजणी मी दळून घेतलेली आहे. वजनी प्रमाण बघतोय आपण आणि त्याचबरोबर कपानंसुद्धा हेच प्रमाण आपण मोजून घेणार आहोत. ही चकती खूप जणींना हवी आहे, तर ही मी लवकरच तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. भाजणी मोजून बघूया. मेजरिंगचा हा सगळ्यात मोठा कप आहे. या कपानं हे पीठ आता मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. मोजून घेतल्यामुळं तुम्हाला पाण्याचं सुद्धा प्रमाण कळणार आहे. मदतीला जर कुणी नसेल तर तुम्ही कपाच्या प्रमाणात ही चकली सहज बनवू शकता. दोन दोन कपाच्या प्रमाणात जर बनवली तर तुम्हाला व्यवस्थित बनवता येणार आहे. पण एक किलो मोजतोय आपण. हा दुसरा कप आहे, तिसरा, साधारण साडेसहा कप ही भाजणी आपली भरलेली आहे. बघू शकताय तुम्ही, साडेसहा कप पीठ झालेलं आहे. आता या प्रमाणासाठी पाणीसुद्धा आपण मोजूनच घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि हा आहे चौथा कप. पाणी चांगलं सळसळ उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवले मी, तोपर्यंत आपण तेल मोजून घेऊया. ऐंशी मिलीचा कप आहे हा, तीन नंबरचा कप आहे. आता या कपामध्ये चमच्यानं किती तेल मावणार आहे ते बघूया. दोन चमचे झालेले आहेत. हा तिसरा चमचा आहे, हा चौथा आहे, पाचवा, सहावा चमचा आहे हा, सातवा, आठवा आणि नववा चमचा आहे हा. पण हे तेल आपण सगळं वापरणार नाही आहोत, कारण यामध्ये आपण लोणी मिक्स करायचं आहे. लोण्यामुळं छान नळी होते आणि त्यासाठी थोडंसं आपण लोणीसुद्धा मिक्स करणार आहोत. आठ ग्रॅम लोणी आहे साधारण, म्हणजे तुम्हाला चमच्याचा अंदाज यावा यासाठी मी वजनी प्रमाण दाखवले. तेल सगळं वापरायचं नाही आहे, किती वापरायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं सांगणार आहे. कांदा लसूण मसाला मोजून घेऊया. या प्रमाणासाठी साधारण पस्तीस ग्रॅम घेतला आहे. कांदा लसूण मसाला ज्या तिखट किंवा कमी प्रमाणात आहे त्या प्रमाणात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वजन घेऊ शकता. आता तेल बघूया, पाण्याला उकळी आलेली आहे, पण हे सगळं तेल ओतायचं नाही आहे. हे बघा, एवढं शिल्लक ठेवले मी. साधारण पन्नास एम एल तेल मी यामध्ये मिक्स केले. लक्षात ठेवा, तुम्ही जर संपूर्ण तेल मिक्स करणार असाल तरच हा संपूर्ण कप तुम्ही मिक्स करू शकता, पण आपण लोणीसुद्धा घालणार आहोत, त्यासाठी पन्नास एम एल तेल आणि आठ ग्रॅम लोणी घातले. पस्तीस ग्रॅम आहे कांदा लसूण मसाला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता अजून थोडा. एक टेबलस्पून मीठ घातले, साधारण पंधरा ते सोळा ग्रॅम मीठ आहे हे. त्यानंतर धणा जिरा पावडर घालायची आहे. दोन चमचे धणा जिरा पावडर घातलेली आहे. अगदी परफेक्ट रेशो दिलाय मी तुम्हाला. या प्रमाणात व्यवस्थित आणि अतिशय सुंदर चवीची चकली तयार होते. छोटा चमचा आहे हा, हि मसाल्याच्या डब्यातला एक चमचा हिंग टाकलाय. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत आपण तीन चमचे. अगदी परफेक्ट रेशो आहे हा, तीन चमचेच टाका, याच्यापेक्षा कमी किंवा जास्त आलं लसूण पेस्ट मिक्स करू नका. अतिशय सुंदर चवीची चकली तयार होते. टेबलस्पून आहे हा. वजनी तुम्ही घेणार असाल तर साधारण पंचवीस ते तीस ग्रॅम रेडीमेड आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. चांगली उकळी आलेली आहे धणाला. आता अशी सळसळ उकळी आल्यानंतरच आपल्याला भाजणी मिक्स करायची आहे. आता या स्टेजला तुम्ही थोडंसं चमचाभर टेस्ट करून बघा. तिखट थोडं जास्त हवं असेल तर आत्ताच तुम्ही मिक्स करून घ्या. आता बघा, सळसळ उकळी आलेली आहे. सावकाश आपल्याला यामध्ये भाजणी मिक्स करायची आहे. पाण्याचं प्रमाण अगदी आपलं व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळं भाजणीसुद्धा आपली व्यवस्थित होणार आहे. तळातून मिक्स करत राहायचं आहे.
आता पाच ते सात मिनिटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. ओवा टाकायचा राहिला होता, दोन टेबलस्पून ओवा टाकलाय मी, हातावर चुरडून घेतलाय. आणि त्यानंतर तीळ घालायचे आहेत आपल्या आवडीप्रमाणे. साधारण पन्नास ते साठ ग्रॅम तीळ आहेत हे, म्हणजे साधारण अर्धी वाटी तीळ आहेत. आता यामध्ये हे साहित्य सगळं व्यवस्थित मिक्स होणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या साहित्यांचं प्रमाण अगदी योग्य टाकलेलं आहे आपण. तळातून व्यवस्थित भाजणी मोकळी करून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटच आपल्याला झाकण ठेवून द्यायची आहे. ह्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका, चिपचिपीत होऊ शकते त्यामुळं भाजणी. लगेचच झाकण उघडायचं आहे आणि वाफ मोकळी होऊ द्यायची आहे. आता हे दोन कप पाणी मी गरम करायला ठेवलं होतं, ते मिक्स करायचं आहे आणि भाजणी व्यवस्थित सारखी करून घ्यायची आहे. थोडंसं गार पाणीसुद्धा मी हात लावणार आहे. गार पाण्याचा हात लावल्यामुळं भाजणी अगदी छान चिकट आणि गुळगुळीत होते, त्यामुळं चकली एकसंध पडते, न तुटता व्यवस्थित गाळली जाते आणि तळताना सुद्धा काहीच प्रॉब्लेम होत नाही. त्यासाठी थोडा गार पाण्याचा हात लावलाच पाहिजे. गरम आहे म्हणून मी उलथण्याने व्यवस्थित मिक्स करणार आहे. मस्त झाली आहे बघा, अतिशय छान आणि व्यवस्थित भाजणी झाली आहे आपली. शिवाय आधणसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. अशा पद्धतीनं मळून घ्यायचं आहे आता आपल्याला. आता हा व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण मळण्याचा व्हिडिओ व्यवस्थित बघणं खूपच गरजेचं आहे. या स्टेजला जर तुम्ही व्हिडिओ स्किप केलात तर पीठ कसं मळलं हे तुम्हाला अजिबात कळणार नाही. मळण्यात चूक झाली तर तळण्यात चूक होणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळं हे अशा पद्धतीनं व्यवस्थित वेळ देऊन सहा ते सात मिनिटं, दहा अकरा मिनिटांपर्यंत पीठ मळून घेतलं तरी चालणार आहे. पीठ व्यवस्थित गुळगुळीत होईपर्यंत मळून घेत राहायचं आहे आपल्याला. आता मदतीला जर कोणी नसेल तर तुम्ही दोन कपाचंच आधण बनवलं तरी चालणार आहे. खूप घाई करू नका, एक किलोचं एकदम करायला घेऊ नका कोणी मदतीला नसेल तर. असं मळून द्यायला, चकली गाळून द्यायला आणि तळायला मदतीचे हात असतील तरच तुम्ही एक किलो दोन किलो अशी भाजणी बनवायला घ्या, चकली बनवायला घ्या. बघा आता या पिठाचे मी दोन भाग केलेत, म्हणजे अजून व्यवस्थित आपल्याला छान मळता येणार आहे. वेळ देऊन हे अशा पद्धतीनं मळून घेणं खूप गरजेचं असतं. व्यवस्थित मळल्यानंतरच चकली एकसंध गाळली जाते आणि एकसंध गाळल्यानंतरच ती व्यवस्थित तळलीसुद्धा जाते. त्यामुळं मळणं, गाळणं आणि तळणं या स्टेप्स खूपच महत्त्वाच्या असतात. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता हे सगळं तुम्ही व्यवस्थित बघितलं पाहिजे, तरच तुम्हाला चकली अतिशय यशस्वीपणे जमणार आहे. अशाच पद्धतीनं तुमचीसुद्धा चकली अगदी पोकळ, नळीदार आणि खुसखुशीत होणार आहे. आता हे बघ बघू शकताय तुम्ही, अगदी गुळगुळीत आणि मस्त चिकट पीठ आपलं तयार झालेलं आहे. सोऱ्यात भरून घेऊया आणि चकली गाळून घेऊया. एका बाजूला मी तेल तापत ठेवलंय. खूप जास्त तेल तापत ठेवायचं नाही आहे. जेवढी आपण भाजणी आधण काढले तेवढंच तेल तापत ठेवायचं आहे. साधारण एक किलो आपण आधण घेतलंय तर एक किलोच तेल आपल्याला तापायला ठेवायचं आहे. याच्यापेक्षा जास्त दोन तीन किलो तेल जर तुम्ही तापत ठेवलं तर ते विनाकारण वाया तर जाईलच, पण टेम्परेचरसुद्धा त्यामुळं बिघडू शकतं. त्यामुळं एक किलोच तेल आपण तापायला ठेवलेलं आहे. एखादा असा तुकडा टाकायचा आणि टेम्परेचर चेक करून घ्यायचं आहे. खूप कमी तापलेलं तेल असेल तर चकलीमध्ये तेल साठून राहतं. खूप जास्त तेल जर गरम झालं असेल तर चकली वरून करपते आणि आत पोटात कच्चीच राहते. त्यामुळं व्यवस्थित तेल तापल्याची खात्री करून घ्या. आता बघू शकताय तुम्ही, चकली टाकल्याबरोबर ती वर आलेली आहे, म्हणजेच तेल आपलं व्यवस्थित तापलंय. पण धूर येईपर्यंत अजिबात गरम करायचं नाही आहे. आता थांबायचं आहे आपल्याला. दीड ते दोन मिनिट वेळ देऊन असंच व्यवस्थित थांबायचं आहे, कारण आपल्याला चकलीची तळाची बाजू व्यवस्थित तळू द्यायची आहे. ती एकदा सेट झाली की काटा चमच्यांनी व्यवस्थित उलटवता येणार आहे चकली. त्यामुळं दीड ते दोन मिनिट आपल्याला असंच थांबून राहायचं आहे. चकली सोडल्यानंतर लगेचच जर तुम्ही घाईघाईनं उलटवलं तर चकलीचे तुकडे पडणार आहेत आणि अगदी तेलसुद्धा आपलं खराब होणार आहे. तर ही टीप लक्षात ठेवा, लगेचच उलटवायची अजिबात घाई करायची नाही. थांबायचं आहे दीड ते दोन मिनिट. आता चकली तेलात सोडताना गॅस मोठा करायचा आहे आणि त्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. बघा आता एक बाजू सेट झाली आहे, त्यामुळं सहज आपण उलटवून घेतली आहे चकली काटा चमच्यांनी. झारा लावायचा नाही आहे, काटा चमच्यांनीच उलटवून घ्यायची आहे. आता हा तुकडा बाजूला काढूया, छान व्यवस्थित तळला गेलाय तो. आता बघू शकताय तुम्ही चकली कशी फुलून आली आहे आपली. तेलात टाकल्याबरोबर अगदी फुलून आली आहे चकली. तर अशाच पद्धतीनं तुमच्यासुद्धा चकल्या बनणार आहेत, पण तुम्ही सगळ्या सूचनांचं व्यवस्थित पालन करा. भाजणी जर आपली व्यवस्थित झाली असेल, आधण जर छान बनवलं असेल आणि उकळी आल्यानंतर जर आपण तेल किंवा लोणी हे जे काही पदार्थ आहेत ते टाकल्यानंतर चकली अजिबात तेलात विरघळत नाही. आता बघा साधारण एक सात ते आठ मिनिटांनी बुडबुडे थोडे कमी झालेत आणि चकली आपल्याला तळलं गेल्याची दिसते, पण पूर्णपणे तळून झालेली नाही आहे ही.
दोन मिनिटांसाठी गॅस आता मोठा करायचा आहे. ज्यावेळी आपण तेलातून चकल्या बाजूला घेणार आहोत झाऱ्यातून, त्यावेळी गॅस मोठा करायचा, म्हणजे चकलीमध्ये जे तेल साठलेलं असतं ते मोकळं होतं. बघा, साधारण दहा ते अकरा मिनिटं आपण मीडियम गॅसवर चकली तळली आहे, पण तरीसुद्धा रंग बदललेला नाही. अतिशय सुंदर खुसखुशीत आणि नळीदार चकली तयार आहे आपली. रंगसुद्धा बदललेला नाही, अतिशय सुंदर रंग आलाय. बघा, तुकडे पडलेले नाही आहेत आणि तेलसुद्धा आपलं व्यवस्थित स्वच्छ दिसतंय. अशाच पद्धतीनं तुम्हीसुद्धा चकल्या बनवून घ्या, सहज जमणार आहेत तुम्हाला. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा. आता दुसरा घाणासुद्धा असाच टाकून घेऊया. तेलात टाकल्याबरोबर आपली चकली फुलून येते, बघू शकताय तुम्ही. जेवढ्या मावतील तेवढ्याच चकल्या टाकायच्या आहेत, खूप गर्दी करायची नाही. दीड दोन मिनिट थांबायचं आहे आणि त्यानंतर काटा चमच्यानी उलटवून घ्यायची आहे. एक बाजू सेट होऊ द्यायची आणि त्यानंतरच काटा चमच्यानीच चकली उलटवून घ्या, म्हणजे ती मोडणार नाही किंवा तुकडे पडणार नाहीत. बघू शकताय तुम्ही, झूम करून दाखवते मी. मस्त फुलून आली आहे चकली. सेट झाल्यानंतर सहज आपण अशा उलटवून घेऊ शकतो. बघा,
भाजणीची ही जम्बो चकली तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच प्रकारच्या अनेक रेसिपीज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील.
अशाच पद्धतीनं सगळ्या चकल्या मी बनवून घेणार आहे. तयार आहे आपली एक किलो भाजणीची चकली. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसहित पुढच्या भागात.